नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. पुन्हा तीच बातमी आरक्षणासंदर्भात. मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी आरक्षणाच्या ज्या नवीन बातम्या आहेत, ज्या नवीन अपडेट आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील रुईभर गावातील हे मावळे आहेत. हे मावळे मुंबई येथे गेलेले आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे मावळे त्या ठिकाणी गेलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, कुठलाही कायद्याचं उल्लंघन न करता ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी हे मावळे घोषणा देत आहेत. आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मावळे करत आहेत. अत्यंत शांतपणे कायद्याचं कुठलंही उल्लंघन न करता हे मावळे आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून मराठी मावळे हे मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्याला पाठिंबा देत आहेत. प्रचंड गर्दी ही मुंबईमध्ये आहे, परंतु हे मावळे जे आहेत ते एका ठिकाणी बसून आपली जी मागणी आहे ती सरकारपर्यंत पोचवण्याचं काम करताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता, रुईभर येथील हे मावळे आहेत. अत्यंत शांतपणे कुठलाही कायदा हातामध्ये न घेता, कुठल्याही कायद्याचं उल्लंघन न करता हे मावळे या ठिकाणी बसून घोषणा देत आहेत. आदरणीय मनोजदादांनी जी लढाई व उपोषण सुरू केलेलं आहे त्याला या मावळ्यांनी पाठिंबा देखील दिलेला आहे, दर्शवलेला आहे. अशाच अनेक नवीन बातम्या पाहण्यासाठी आपण आत्ताच AGC न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन बातम्यांचा आनंद घ्या. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.